लासलगाव येथील जनतेचे ग्रामदैवत परमपूज्य भगरी भगवान यांची छप्पन्नावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. दरम्यान लासलगाव येथील महिलांनी आणि पुरुषांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. महिलांकडून विशेष अशी रांगोळी साकारण्यात आली. पालखी ज्या दिशेने जाईल त्या दिशेने रांगोळी आकर्षक पद्धतीने दिसेल अशा प्रकारे पालखी मार्गक्रमण करत होती. आशिया खंडातील मोठी बाजारपेठ असलेले लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लिलाव कांदा, टमाटा, डाळिंब, भाजीपाला यांचे लिलाव हे बाबांचे नाव घेऊनच सुरुवात करण्यात येते. बाबांचे अनेक चमत्कार लासलगावमधील जनतेला माहिती आहे. यावर्षी कोरोना महामारीमुळे छोट्या प्रमाणात बाबांची पुण्यतिथी साजरा करण्यात आली. या संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव नरेंद्र वाढवणे यांनी माहिती दिली.
वद्य सप्तमीस लासलगावचं ग्रामदैवत, आमच्या बाजार समितीचं ग्रामदैवत परमपूज्य भगरीबाबा यांची आज छप्पन्नावी पुण्यतिथी आहे. लासलगावकर आणि बाजार समितीमध्ये येणारे सर्व घटक यांची अपार श्रद्धा असलेले भगरीबाबा यांच्या नावाने दररोज लासलगाव बाजार समितीचे लिलाव सुरू होतात. बाबांच्या महती विचारात घेऊन लासलगाव बाजार समितीने तिच्या मुख्य बाजार आवाराचं नाव परमपूज्य भगरीबाबा असं ठेवलेलं आहे. बाबांची श्रद्धा, बाबांवर असलेली श्रद्धा विचारात घेऊन आज बाजार बाबांची छप्पन्नावी पुण्यतिथी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अत्यंत साध्या पद्धतीने साजरी करण्यात येत आहे. गावातून मिर पालखीची मिरवणूक काढून आणि महाप्रसादाचं वाटप करून पुण्यतिथीचा सोहळा आज साजरा करण्यात येत आहे.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.